नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा येणारा भाग खूपच जबरदस्त असा दाखवला गेला आहे. नागराजचा खरा चेहरा आता रविराजच्या समोर आलेला आहे. नागराज आणि महिपत या दोघांमध्ये असलेली मैत्री आणि महिपत सोबत नागराजने प्रॉपर्टीसाठी केलेलं डील हे सगळं काही सत्य आता रविराजच्या समोर आलेलं आहे. महिपत आता अडकला गेला आहे म्हणून महिपतने अर्जुनला फोन करून सगळं काही सत्य सांगितलेलं आहे. प्रिया ही खोटी तन्वी बनून कशी काही सुभेदारांच्या घरामध्ये गेली हे सगळं काही आता महिपतने अर्जुनला सांगितलं आहे. तर इकडे आता प्रियाचा खरा चेहरा अर्जुन समोर आल्यानंतर अर्जुन प्रियाचं खरं रूप सगळ्यांसमोर कशा पद्धतीने आणतो आणि इकडे नागराजचं खरं रूप रविराजांच्या समोर आल्यानंतर रविराज हा नागराजला कशा प्रकारे अद्दल घडवतो हे आपण सगळं काही आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आजचा भाग थोडाही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर इकडे महिपत हा नागराजला फोन करत असतो, पण नागराज काही महिपतचा फोन उचलत नाही, कारण नागराज हा डायनिंग टेबलवरती बसलेला असतो आणि डायनिंग टेबलवरती सगळेच जण बसलेले असतात आणि त्यांच्या समोर काही महिपतचा फोन उचलता येत नसतो. इकडे महिपत आता सारखेच फोन करत असतो आणि शेवटी नागराज आता नाईलाजाने फोन उचलतो आणि त्याला म्हणतो की हो येतो ना, मीटिंग आहे ना, मीटिंगसाठी मी आता लगेचच येतो. त्यावर रविराज विचारू लागतात की कसली मीटिंग, कुणाची मीटिंग. खरं तर रविराज त्याला विच खरं तर रविराज त्याला कधी विचारत नाहीत, पण आजकाल पण आजकाल नागराजच्या वागण्यातील बदल त्याला इतका जाणवत असतो म्हणून तो त्याला विचारतो की कोणत्या मीटिंगला चाललायस. नागराज म्हणत असतो की अरे दादा एवढं काही सिरियस नाही, माझ्या मित्रासोबत एखादी छोटीशी मीटिंग आहे, ती करतो आणि मी लगेच येतो. नागराज हा स्वतःचा मोबाईल साईडला ठेवतो आणि थोड्या वेळासाठी तो तिथून निघून जातो. त्या मोबाईलवरती आता पुन्हा महिपतचा कॉल येतो. नागराज हा स्वतःचा मोबाईल विसरून तर गेलेला असतो, पण त्याच्या फोनवरती सतत महिपतचे फोन येत असतात. आता नागराज इकडे फोन विसरून गेला हे रविराजच्या लगेचच लक्षात आलेलं असतं, कारण नागराजचा तिथे फोन वाजत असतो. रविराज म्हणतात की अरे हा तर फोन विसरूनच गेला. रविराज नागराजच्या फोन जवळ जातो आणि त्याचा फोन पाहतो तर त्याचा फोनवरती महिपतचा कॉल आलेला असतो. महिपतचं आता महिपतचं नाव पाहिल्यानंतर रविराजांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. ते मनात विचार करून म्हणत असतात की नागराजच्या फोनवरती महिपतचा कॉल आणि याचा काय संबंध आणि महिपतने याला का फोन केला आहे. खरं तर या गोष्टीवरती रविराजचा विश्वास तर बसत नसतो, पण आता त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं असतं की त्याच्या फोनवरती महिपतचा कॉल आलेला असतो. आता महिपत इकडे काय बोलतो, यांच्यामध्ये नेमकं काय चालू आहे हे ऐकण्यासाठी रविराज आता महिपतचा कॉल रिसीव्ह करतो. आता इकडे रविराजने महिपतचा कॉल रिसीव्ह केल्या केल्या त्याचं बोलणं सुरू होतं. त्याला या गोष्टीचा अंदाजही नसतो की समोरची व्यक्ती कोण आहे ते.
तर महिपत म्हणत असतो की काय नागराज शेठ कुठे आहात? अहो कधीपासून मी तुम्हाला फोन करतोय, इकडे त्या पोरीने माझ्या डोक्याला ताप करून ठेवला आहे आणि तुम्हाला कधीपासून फोन करतोय, तुम्ही निघत तर नाही आहात. आता रविराज इकडे काहीच बोलत नसतात, कारण महिपत जे काही बोलते त्याला सगळं काही ऐकायचं असतं. म्हणत असतो की मी काही तिला आता सोडणार नाही, तिने माझ्याशी पंगा घेतला आहे ना, मी आता तिचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणतो. खोटी तन्वी बनून ती तुमच्या घरामध्ये राहते हे आता मी सगळ्यांसमोर आणतो आणि तिला पुन्हा एकदा जेलमध्ये पाठवतो. दुसऱ्याच्या जीवावरती आयतं खाऊन सुद्धा ती जास्तच उड्या मारायला लागली. तिला आता तिची जागा ही दाखवायलाच पाहिजे, नाहीतर ही स्वतःच्या स्वार्थासाठी काहीही करू शकते. उद्या ही सगळी आपली भांडी फोडायला काही कमी करणार नाही आणि आपली सगळी मेहनत वाया जाईल. ती सगळ्यांना सांगून टाकेल की वीस वर्षापूर्वी त्याच्या बायकोचा जो काही ऍक्सिडेंट झाला होता तो सुद्धा आपणच केला आहे. महिपतला आता जरा सुद्धा कल्पना नसते आणि तो हे सगळं काही बोलतच जात असतो. तो म्हणत असतो की तुम्ही आता इथे लवकरात लवकर या, मला त्या प्रियाचा कायमचा बंदोबस्त करायचा आहे. आता हे सगळं काही महिपतच्या तोंडातून ऐकल्यानंतर रविराजला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण नागराज हा महिपतला जुळलेला माणूस आहे आणि गेले वीस बावीस वर्ष झाली तो महिपत सोबतच काम करतोय हे मात्र आता रविराजच्या लक्षात आलेलं असतं आणि या गोष्टीचाच त्याला धक्का बसलेला असतो. आपला स्वतःचा सक्का भाऊ गेली इतकी वर्ष झाली आपल्याला फसवतोय याची आपल्याला जरा सुद्धा कल्पना नाही. आणि खोटी तन्वी म्हणजे जी प्रिया आपली खोटी मुलगी म्हणून त्याने घरात आणून ठेवलेलं आहे आणि हे सुद्धा नागराजला माहिती आहे आणि महिपतला मिळून त्याने सगळं काही केलं. या सगळ्याचा आता रविराजला खूप मोठा धक्का बसलेला असतो. पण आता इकडे रविराज दाखवून देत नाहीत की नागराजचा फोन हा रविराजने स्वतः उचललेला आहे. रविराज आता तो फोन ठेवून देतात आणि त्याला खूप मोठा असा धक्का बसलेला असतो. पण तो आता नागराजला सुद्धा कळू देत नाही की त्याने महिपतचा फोन उचलला, कारण आता काही झालं तरी नागराजचं खरं सत्य आता रविराजला जाणून घ्यायचं असतं. रविराजला हे सुद्धा जाणवतं की इतके दिवस झाले सुमन ही नागराजला घाबरते, म्हणजे आतापर्यंत ती थोडासा वेंदळेपणा करत होती, पण आजकाल नागराजचं तिच्यासोबतचं वागणं खूपच बदललेलं आहे. कदाचित या गोष्टीची कल्पना सुमनला सुद्धा आली असेल आणि ती आम्हाला सांगायला घाबरत असेल. आता सुमनलाच काय ते विचारायला हवं. रविराज पुन्हा सुमनकडे येतो आणि सुमनला विचारतो, सुमन काय झालं, आजकाल तू खूप घाबरलेली दिसतेस आणि तू काही सांगतही नाही, तुला काही माहिती झालं आहे का, तुला नागराज बद्दल काही सांगायचं आहे का? इकडे सुमन तर खूपच घाबरलेली असते, सांगू की नको हा प्रश्न तिला पडलेला असतो.
कारण नागराजने तिला प्रचंड धमकवलेलं असतं, जीवे मारण्याची धमकी दिलेली असते. तर इकडे रविराज म्हणतात की सुमन, तुला घाबरायची काहीच गरज नाही. अगदी तुला नागराज बद्दल काही सांगायचं असेल तर तू सांगू शकतेस. मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि मी तुला काहीच होऊ देणार नाही. तू मला तुझा मोठा भाऊ मानतेस ना, मग कशाला घाबरतेस? मी तुझ्या कायम पाठीशी आहे. तू बिंदास सांग, तुला नागराज काही त्रास देतोय का? तुला तो काही दबावाखाली ठेवतोय का? तुला त्याने काही दबावाखाली ठेवलेलं आहे का? आता सुमनने ठरवलेलं असतं की रविराजला सगळं काही सांगून टाकायचं. आता इकडे सुमन रविराजला सगळं काही सांगून टाकते. सुमन म्हणते की हो, गेले बरेच दिवस झाले हे खूप विचित्र वागतायत आणि त्यांनी मला धमकी सुद्धा दिली आहे. जर मी कुणाला सांगितलं किंवा तुम्हाला सांगितलं तर त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे मला इतके दिवस सगळं काही सांगायची भीतीच वाटत होती. घरामध्ये वहिनींचं सुद्धा थोडं टेन्शन होतं, त्याच्यामुळे मी सांगायला सुद्धा घाबरत होते. अहो, गेले कित्येक दिवस झाले हे महिपतला भेटतात. त्या दिवशी मी भाजी मार्केटमध्ये गेले होते तेव्हा मी सगळ्यात पहिलं त्यांना महिपतशी बोलताना पाहिलं होतं. पण माझा या गोष्टीवर विश्वासच बसत नव्हता. मी जेव्हा तिथून घरी आले हे घरी सुद्धा नव्हते. आणि घरी आल्यानंतर यांनी पुन्हा महिपतला फोन केला आणि मी महिपतशी बोलताना यांना घरी सुद्धा पाहिलं होतं. म्हणून मी ठरवलं की यांच्यावरती लक्ष ठेवून राहायचं. भाऊजी त्या दिवशी रात्री सुद्धा महिपतनी यांना फोन केला होता आणि हे महिपतशी बोलत होते. म्हणून मी ठरवलं की हे महिपतला भेटायला जातात, काय करतात हे आपण एकदा बघायलाच हवं, म्हणून मी ठरवलं. म्हणून मी त्यांच्या मागोमाग सुद्धा गेले होते. ते घरी सांगून गेले होते की मित्राकडे मीटिंगसाठी चाललोय, पण ते मीटिंगला नाही तर त्या महिपतलाच भेटायला गेले होते. त्यांच्या मागोमाग मी त्यांच्या मागोमाग गेले तर ते महिपतच्या बंगल्यात आतमध्ये गेले आणि मी तिथे आजूबाजूला चौकशी केली तर मला कळलं की तो बंगला महिपत शिकरेचा होता आणि हे बरेच दिवस झाले महिपत शिकरेला भेटतात, त्याला बोलतात. आणि घरी आल्यानंतर मी त्यांना जाब विचारला की तुम्ही त्या महिपत शिकरेला का भेटता, त्याच्याशी तुम्ही का संबंध ठेवले आहेत? पण त्यांनी त्यावेळेला मला धमकावलं आणि मला मारण्याची त्यांनी धमकी दिली आणि त्यांनी मला सांगितलं की तुझं तोंड कुणासमोरही उ-, उघडायचं नाही, कुणालाही सांगायचं नाही, नाहीतर तुला सुद्धा मारून टाकेन, अशी मला त्यांनी धमकी दिली आहे. आणि मला या गोष्टीची प्रचंड भीती वाटते. आता जरी त्यांना कळलं की मी सगळं काही तुम्हाला सांगितलं आहे तर ते नक्कीच माझं काहीतरी बरं वाईट करतील. आता सुमनने हे सगळं काही सांगितल्यानंतर इकडे प्रतिमाला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण या गोष्टीचा रविराजला अंदाज असतो. कारण महिपतचा कॉल रिसीव्ह केल्यानंतर त्याच्या सगळं काही लक्षात आलेलं असतं आणि आता इथे रविराजची पूर्णपणे खात्री पटलेली असते.
प्रतिमा म्हणत असते की अगं सुमन, हे काय बोलतीस तू? तेव्हा आता सुमन म्हणते की वहिनी मी खरंच बोलते. तर इकडे आता रविराज सुद्धा म्हणत असतो की खरं आहे, हे सुमन जे काही सांगते ना ते सगळं काही खरं आहे. म्हणजे आज नागराज जेव्हा बाहेर जाताना फोन विसरून गेला तेव्हा त्याच्या फोनवरती महिपतचा फोन आला होता आणि त्याचा फोन मी उचलला. महिपतच्या बोलण्यावरून त्याने आतापर्यंत काय काय केलेलं आहे ते सगळं काही माझ्या लक्षात आलेलं आहे. रविराजनी फोनवरती जे काही बोलणं ऐकलेलं असतं ते सगळं काही ते प्रतिमाला सांगतात. कशा प्रकारे वीस वर्षापूर्वी त्याने आपल्या तिघांचा ऍक्सिडेंट घडवून आणला, या सगळ्या मागे महिपत आणि नागराज या दोघांचाच हात आहे. आणि आपल्या घरात जी तन्वी म्हणून पाठवली आहे ती आपली मुलगी नाही, त्याने ती खोटी तन्वी बनून आपल्या घरामध्ये पाठवली आहे. आता हे सगळं काही ऐकल्यानंतर प्रतिमाला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रतिमा प्रचंड अशी घाबरलेली असते. एवढ्या सगळ्या भयानक गोष्टी आपल्या समोर घडत आहेत आणि या गोष्टींचा आपल्याला अंदाजही नव्हता. आपल्याच घरामध्ये राहून त्यांनी आपल्यासोबत एवढा मोठा विश्वासघात केला या गोष्टीची आपल्याला कल्पना सुद्धा नव्हती. आता सुमनला सुद्धा बाकीच्या काही गोष्टी माहिती नव्हत्या. हे ऐकल्यानंतर तिला पण खूप मोठा धक्का बसलेला असतो. आपला नवरा गेली वीस वर्ष झाली त्या महिपतच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे आणि गेली इतकी वर्ष आपल्याला फसवत आहे हे आपल्या लक्षात सुद्धा आलं नाही. तर इकडे रविराज प्रतिमा आणि सुमन या दोघींना सुद्धा सांगतो, नागराजचा खरा चेहरा आपल्या समोर आला आहे हे त्याला अजिबातच कळू द्यायचं नाही. सुमन तू हे सगळं काही आम्हाला सांगितलं हे त्याला अजिबातच सांगायचं नाही. इकडे रविराज म्हणत असतो की हा नागराज त्या महिपत सोबत काय करतो, कोणत्या गोष्टी करतो, त्याचं काय प्लॅनिंग आहे, त्याने हे सगळं काही कशासाठी केलं हे आता मला शोधून काढावं लागणार आहे. आणि जोपर्यंत आपल्या हाती काही लागत नाही तोपर्यंत या गोष्टी नागराजला अजिबात कळू द्यायच्या नाहीत. तर दुसरीकडे महिपत खूपच चिडलेला असतो आणि त्याला प्रियाचा प्रचंड असा राग आलेला असतो. प्रियाला आता जन्माची अद्दल घडवायची आणि तिचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा हे आता महिपतने ठरवलेलं असतं. आणि त्यासाठी आता तो अर्जुनला फोन करतो आणि प्रिया ही खोटी तन्वी बनून सुभेदारांच्या घरात आली. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतंय का आणि मी तुमच्यावर का विश्वास ठेवू? तेव्हा महिपत म्हणत असतो की मी त्या मुलीचा आतापर्यंत वापर करून घेत होतो, ती माझ्यासाठी काम करत होती, ती फुकटचं करत होती का? तिचं हे सिक्रेट मला माहिती होतं म्हणून ती आतापर्यंत मला मदत करत होती. आणि ती जी तुमच्या घरामध्ये राहते ती खरी तन्वी नाहीये, खरी तन्वी दुसरीच कोणीतरी आहे. तिने फक्त पैशांसाठी तुमच्या घरी तन्वीचं नाटक केले, तन्वी म्हणून आली आहे. तिला फक्त किल्लेदार आणि सुभेदारांचा पैसा हवा होता.
आता हे सगळं काही ऐकून अर्जुनला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता इकडे महिपत हे सगळं काही सांगतो की ज्याच्यामध्ये प्रिया खरोखर अडकेल. तो म्हणतो की जी प्रिया फक्त पैशांसाठी किल्लेदारांच्या घरामध्ये आली आहे आणि तिच्या पायावरती जी काही खूण आहे हे सगळं काही तिने गोंधून घेतलेलं आहे. हे काही सगळं काही खरं नाहीये आणि त्यासाठी तिने आश्रमातले दोन गाठोडे सुद्धा चोरलेली आहेत. त्या गाठोड्यामध्ये जी कोणी खरी तन्वी आहे तिचं गाठोडं घेतलंय आणि जी कोणी खरी तन्वी आहे ती सुद्धा त्या आश्रमात लहानाची मोठी झाली. आता ती कोण आहे काय आहे ते तुमचं तुम्ही शोधून घ्या, पण प्रिया ही खोटी तन्वी आहे हे एकशे तेरा टक्के खरं आहे. तेव्हा आता अर्जुन इकडे म्हणतो की तुम्ही हे सगळं काही मला का सांगताय आणि हे आता का सांगताय? जर प्रिया खरंच खोटी तन्वी आहे हे तुम्ही एवढ्या दिवसात का नाही सांगितलं आणि तुम्ही आता का सांगताय? तेव्हा इकडे महिपत म्हणतो की मी तुम्हाला सगळं काही सांगत बसणार नाही. तिने माझ्याशी पंगा घेतलाय. ज्या दिवसासाठी मी तिला इतके दिवस फुकटचं पोसत होतो त्या गोष्टीमध्ये तिने आम्हाला अडकवलंय, त्याच्यामुळे तिचा आम्हाला काहीच उपयोग नाहीये. इकडे महिपतने फोन ठेवून दिल्यानंतर चैतन्य म्हणत असतो की काय रे कुणाचा फोन? त्या अर्जुन म्हणत असतो की महिपत चिकरे. महिपत चिकरेचा फोन होता आणि त्याने खूप मोठी गोष्ट सांगितलेली आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो की काय? तेव्हा अर्जुन सांगायला लागतो की प्रिया प्रिया ही खरी तन्वी नाहीये, खोटी तन्वी बनून ती आली आहे. आता हे सगळं काही ऐकल्यानंतर चैतन्याला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर अर्जुन म्हणत असतो की इतके दिवस माझ्या मनात जो काही संशय होता तो खरा आहे. प्रिया खरंच खोटी तन्वी बनून आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आली आहे आणि तिने तिच्या पायावरती जे काही तुळशी पत्र काढलंय ते खोटं तुळशी पत्र आहे. तिने तो टॅटू काढून घेतला आहे. इतके दिवस मला जे वाटत होतं ना तेच खरं होतं, पण नेमकं तिने पायावरती जो टॅटू काढलेला होता त्याच्यामुळे काही सिद्ध करता आलं नाही. पण आता तिचा खरा चेहरा लक्षात आलेला आहे. पण आता चैतन्य म्हणत असतो की हे सगळं त्या महिपतने तुला का सांगितलं? त्या अर्जुन म्हणत असतो की आता महिपत आणि प्रियाचं वाकडं आलंय, त्यामुळे त्याला जे काही प्रियाचं सत्य माहिती होतं त्याने मला सांगून टाकलं. त्याने आता तिचं भांड माझ्यापाशी फोडलंय. पण आता अर्जुन म्हणत असतो की प्रिया खोटी तन्वी आहे हे आपण सगळ्यांसमोर कसं सिद्ध करायचं? तिने सगळ्यांसमोर तन्वी असल्याचं सिद्ध केलंय. तिने डीएनए रिपोर्ट दाखवले आहे. तिच्या पायावरती तिने टॅटू सुद्धा काढला आहे आणि सगळ्यात आधी तिने जो काही टॅटू काढलाय तो आपल्याला प्रूफ करावा लागेल. आणि तिने तन्वीची एवढी सगळी माहिती कुठून मिळवली? तन्वीची माहिती, तन्वीच्या सगळ्या वस्तू तिच्या जवळ होत्या.
तिने हे सगळं काही कुठून मिळवलं हे सगळ्यात आधी शोधावं लागेल. आणि आश्रमातली जी काही दोन गाठोडी सुद्धा गायब झाली आहेत ती सुद्धा तिनेच गायब केली असावी हे नक्की. आता अर्जुनला कळतं की आश्रमातली दोन गाठोडी प्रियाने ही शंभर टक्के चोरली आहेत, जेणेकरून जी खोटी तन्वी बनून सुभेदारांच्या घरामध्ये आली आहे याचा अर्थ ती गाठोडी सुद्धा तिच्याकडेच असतील. आता अर्जुन ठरवतो की काही झालं तरी अश्विनच्या रूमची झडती घ्यायची आणि प्रियाने तिथे काही लपून ठेवलंय का ते पाहायचं. अर्जुन आता इकडे घरी येतो आणि अश्विनच्या रूम मध्ये शोधाशोध सुरू करतो. अर्जुन अख्खी रूम पालथी घालतो पण त्याला सहजासहजी काही मिळत नसतं. त्याच वेळेला तिथे असलेल्या एक ड्रॉवर मध्ये तो ड्रॉवर लॉक असतो. अर्जुनचं लक्ष तिकडे गेल्यानंतर तो त्याच्यामध्ये जाऊन चेक करतो. अर्जुनला तिथे प्रियाने जे काही गाठोडं लपवून ठेवलेलं असतं ते गाठोडं आता इकडे अर्जुनच्या हाती लागतं. आता अर्जुन आणखी शोधाशोध करत असतो कारण तिथे एकच गाठोडं असतं आणि तेही सायलीचं असतं जे प्रियाने शोधून आणलेलं असतं. अर्जुन ते गाठोडं उघडून पाहतो तर त्याच्या हातातून एक फोटो खाली पडतो आणि तो फोटो लहानपणीच्या तन्वीचा असतो, पण त्या फोटोवरती सायली मधुकर असं नाव लिहिलेलं असतं. आता त्या फोटोवरती सायली मधुकर असं नाव लिहिलेलं पाहून अर्जुनला खूप मोठा धक्का बसलेला असतो. इकडे प्रियाने गाठोडं चोरलेलं आहे या गोष्टीची अर्जुनला पूर्णपणे खात्री असते, पण ते गाठोडं होतं तन्वीचं आणि त्याच्यावरती नाव होतं सायलीचं. पण आता प्रिया ही खोटी तन्वी बनून आलेली आहे हे तर अर्जुनच्या लक्षात आलेलंच आहे, पण त्याचबरोबर जी खरी तन्वी आहे ती दुसरी तिसरी कोणी नसून सायलीच आहे हे सुद्धा आता इकडे अर्जुनला कळले, कारण त्या सगळ्या फोटोंवरती सायली मधुकर पाटील हेच नाव लिहिलेलं असतं. तर आता इकडे अर्जुन विचार करतो आणि म्हणतो की सायली ही खरी तन्वी आहे हे प्रियाला माहिती होतं, म्हणून तिने इतके दिवस सत्य लपवून ठेवण्यासाठी खोटं नाटक केलं आणि सायलीचं गाठोडं सुद्धा हिने स्वतः चोरून लपून ठेवलं आहे. अर्जुन हे सगळं गाठोडं पुन्हा एकदा चेक करतो तर त्या गाठोड्यामध्ये सगळ्या तन्वीच्या लहानपणीच्या वस्तू असतात. तन्वी जेव्हा हरवली होती तेव्हा तिच्यासोबत ज्या ज्या वस्तू होत्या त्या सगळ्या वस्तू त्या गाठोड्यामध्ये असतात आणि त्या गाठोड्यावरती जे काही लेबल असतं ते सुद्धा सायलीच्या नावाचं असतं. आता इकडे अर्जुनची शंभर टक्के खात्री पटली आहे की खरी तन्वी ही सायली आहे आणि प्रिया ही खोटी तन्वी बनून आलेली आहे. कसा आता अर्जुन प्रियाचा चेहरा कसा आता अर्जुन प्रियाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणतो आणि सायलीची खरी तन्वी आहे हे कसं सगळ्यांसमोर येतं हे पाहणं खूपच रंजक असेल. असेच मालिकेंचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.